नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगली जिल्ह्यातील सांगली या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सांगली आणि बुधगाव ही दोन महसूल मंडळे, त्याचबरोबर सांगली, मिरज, कुपवाड या महानगरपालिकेतील काही वार्डांचा समावेश देखील या सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या सांगली विधानसभा मतदारसंघास 282 क्रमांक दिलेला आहे आणि हा सांगली विधानसभा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा सांगली विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे धनंजय, त्यांना सुधीर गाडगीळ असंही म्हटलं जातं, त्यांना 93,636 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांना 86,697 मते मिळाली होती. अशा प्रकारे 6,939 मताच्या मताधिक्याने सुधीर गाडगीळ हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे संभाजी पवार हे विजयी झाले होते आणि 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत सुधीर गाडगीळ हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. हा मतदारसंघ माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु अलीकडच्या काही निवडणुकांमध्ये काँग्रेसचं वर्चस्व कमी होऊन भाजपने हा मतदारसंघ राखण्यात यश मिळालेलं दिसून येत आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि या निवडणुकीमध्ये भाजपचे धनंजय गाडगीळ, ज्यांना सुधीर गाडगीळ असंही म्हटलं जातं, ते विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या मदन पाटील यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं शिवसेनेच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकाची मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत भाजपचे सुधीर गाडगीळ यांनी काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवार, चौथ्या क्रमांकावर जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा महायुतीकडून सुधीर गाडगीळ यांनाच उमेदवारी देण्याची शक्यता आहे आणि महाविकास आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.